नंदुरबार शहरात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. शहरातील 100हून अधिक काँग्रेस पदाधिकारी तसेच साधारण 200 मुस्लिम समाजातील युवकांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आहे. संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नव्या कार्यकर्त्यांना पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश शिंदे गटासाठी बळकटी देणारा ठरणार आहे. जय घोषात प्रवेश. संजय टाउन हॉल येथे सहकारी संस्थांच्या सर्वसाधारण सभेनिमित्त झालेल्या मेळाव्यानंतर युवक आणि पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. या कार्यक्रमाला आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष परवेज खान, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, ॲडव्होकेट गणेश पराटके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दीपक मराठे, जिल्हा परिषद सदस्य देवमोहन पवार, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, युवा सेना जिल्हाध्यक्ष मोहित सिंग राजपूत, युवा सेना जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, रऊफ शेख आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.